छत्रपती संभाजीनगर कन्नड तालुक्यातील भिलदरी पिशोर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या वतीने आयोजित शालेयस्तरीय विद्यार्थी व पालक क्रीडा स्पर्धा 2024 चे उद्घाटन. कन्नड तालुक्यातील भिलदरी पिशोर येथील प्राथमिक शाळेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या या क्रीडा स्पर्धेच्या उद्घाटन कार्यक्रमात ग्रामस्थ व शाळेच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांचे उत्स्फूर्तपणे स्वागत करण्यात आले. लेझिम पथकासह बैलगाडीतून मिरवणूक काढून स्वागत केले. क्रीडा स्पर्धेच्या उद्घाटनानंतर ग्रामस्थांच्या वतीने लोकसहभागातून विद्यार्थ्यांसाठी तयार केलेल्या अभ्यासिकेची पाहणी केली. राबविलेल्या उपक्रमाबद्दल शाळेतील शिक्षक, ग्रामस्थ व स्पर्धेत सहभाग घेतलेल्या पालकवर्गाचे कौतुक केले. विद्यार्थ्यांनी निरोगी आरोग्यासोबत अध्ययनासोबत क्रीडा व सांस्कृतिक कार्यक्रमात सहभाग घेण्याचे आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांनी क्रीडा स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी केले. या क्रीडा स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी ग्रामपंचायत सरपंच शोभा कोटवाळ, तालुक्याचे तहसीलदार सोनवणे, गटविकास अधिकारी चंद्रहार ढोकणे, शिक्षणाधिकारी जयश्री चव्हाण, गटशिक्षणाधिकारी नीता श्रीश्रीमाळ, विस्तार अधिकारी संगीता सावळे, टी. डी. शिंदे, केंद्रप्रमुख कोटावळे, शाळेचे मुख्याध्यापक डी. डी. चिंतामणी, शाळेतील शिक्षक, तालुक्यातील कर्मचारी वर्ग व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.